नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागीर भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न I am P असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पा पाहायचा आहे बघा. याचा आपला पार्ट असणार दोनशे ऐंशीवा. या पार्टमध्ये आपण महत्त्वाचे जून महिन्यातील चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिलाच आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. जवळपास अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनावर एक तरी प्रश्न हा परीक्षेमध्ये बघा विचारला जातो, त्यासंबंधीचा हा महत्त्वाचा प्रश्न इथे आपण कव्हर करून घेऊया. प्रश्न पहिला आहे, नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? तर काही दिवसांपूर्वी बघा अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नवी दिल्ली या ठिकाणी पार पडले. त्याचे अध्यक्ष होते तारा भवाळकर. तारा भवाळकर ह्या त्याच्या अध्यक्ष होत्या, जे नवी दिल्ली या ठिकाणी पार पडले. आणि आता नव्याण्णवे देखील जाहीर करण्यात आलेले आहे. तर नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे बघा सातारा सातारा या जिल्ह्यामध्ये होणार आहे. अध्यक्ष अजून निवड केलेले नाहीत, परंतु सातारा हे ठिकाण निश्चित करण्यात आलेले आहे. सातारा या ठिकाणी नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे. जवळपास बत्तीस वर्षानंतर बघा सातारा या ठिकाणी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे होणार आहे. शेवटचे एकोणीसशे त्र्याण्णव साली भरले होते बघा, एकोणीसशे त्र्याण्णव साली. साताऱ्यामध्ये आतापर्यंत तीन वेळा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन हे करण्यात आले असून आता चौथ्यांदा आयोजन करण्यात येणार आहे. आतापर्यंत जे तीन आहेत बघा, तर ते आपण पाहूया. एकोणीसशे पाच साली साताऱ्यामध्ये प्रथम आयोजित करण्यात आले होते. त्याचे अध्यक्ष होते रघुनाथ करंदीकर. रघुनाथ करंदीकर हे त्याचे अध्यक्ष होते बघा. एकोणीसशे पाच साली पहिल्यांदा आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर दुसऱ्यांदा एकोणीसशे बासष्ट साली आयोजित करण्यात आले होते. त्याचे अध्यक्ष होते न व्ही गाडगीळ. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णव साली तिसऱ्यांदा आयोजित करण्यात आले आहे, विद्याधर गोखले हे त्याचे अध्यक्ष होते. आणि आता चौथे आयोजित करण्यात येणार आहे, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तीन वेळा आयोजित करण्यात आलेले, एकोणीसशे पाच साली, एकोणीसशे बासष्ट साली आणि एकोणीसशे त्र्याण्णव साली. मगाशी जसं आपण पाहिलं अठ्ठ्याण्णव कोणत्या ठिकाणी पार पडले तर नवी दिल्ली, तारा भवाळकर अध्यक्ष होते. आतापर्यंतचे मागचे चार पाहूया.
सत्त्याण्णवे अमळनेर या ठिकाणी पार पडले, त्याचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने. त्यानंतर शहाण्णवे पार पडले वर्धा या ठिकाणी, त्याचे अध्यक्ष होते नरेंद्र चपळगावकर. आणि पंच्याण्णवे पार पडले होते उदगीर, त्याचे अध्यक्ष होते भारत सासने. जर आपण पहिले पाहिले, पहिले पण विचारले जाते बघा, तर पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे कोणत्या वर्षी, कोठे आणि त्याचे अध्यक्ष कोण होते असे प्रश्न विचारले जातात. तर पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पार पडले होते, जे पुणे हिराबागेत पार पडले होते बघा, पुणे हिराबागेत, ज्याचे अध्यक्ष होते महादेव गोविंद रानडे. हे पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष अजून जाहीर करण्यात आले नसून फक्त ठिकाण हे निश्चित करण्यात आलेले आहे. सातारा या ठिकाणी नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे होणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्र महासभेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे किंवा कोणाची निवड झालेली आहे? तर संयुक्त राष्ट्र महासभेच्या अध्यक्षपदी पर्याय क ॲनलेना बेअरबॉक. ॲनलेना बेअरबॉक यांची संयुक्त राष्ट्र महासभेच्या अध्यक्षपदी नुकतंच निवड करण्यात आलेली आहे. त्या कितव्या अध्यक्ष असणार आहेत? तर ऐंशीव्या असणार आहेत, ऐंशीव्या, लक्षात ठेवायचं आहे. या अगोदर जर्मनीच्या पूर्व विदेश मंत्री पूर्व विदेश मंत्री म्हणून काम त्यांनी पाहिलेलं आहे. कोणी? तर ॲनलेना बेअरबॉक, जे आता संयुक्त राष्ट्र महासभेच्या अध्यक्षपदाचा कारभार सांभाळणार आहेत. लक्षात ठेवायचं आहे, ऐंशीव्या असणार आहेत. एकोणीसशे पंचेचाळीस साली स्थापना झाली होती संयुक्त राष्ट्र महासभेची. किती? एकोणीसशे पंचेचाळीसला. संयुक्त राष्ट्र महासभेचे पहिले अध्यक्ष क विचारलं तर Paul Henri Spaak. Paul Henri Spaak हे संयुक्त राष्ट्र महासभेचे पहिले अध्यक्ष होते, लक्षात ठेवा. तिसरा प्रश्न आहे, फ्रेंच ओपन ग्रँडस्लॅम स्पर्धा दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? प्रश्न दोन विचारले जातात, एक तर विजेता विचारला जातो किंवा फ्रेंच ओपन ही स्पर्धा कशाशी संबंधित आहे. तर ही बघा टेनिसची स्पर्धा आहे, टेनिस या खेळाशी संबंधित असलेली स्पर्धा आहे. आणि या फ्रेंच ओपन ग्रँडस्लॅम स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या पुरुष एकेरीचे विजेतेपद हे पर्याय ड कार्लोस अल्काराज, कार्लोस अल्काराज यांनी पटकावलेले आहे. कोणाचा पराभव केलेला आहे? तर जॅनिक सिन्नरचा. जॅनिक सिन्नरचा पराभव करत कार्लोस अल्काराजने सलग दुसऱ्यांदा सलग दुसऱ्यांदा फ्रेंच ओपन ग्रँडस्लॅम स्पर्धा या स्पर्धेचे विजेतेपद हे पटकावलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, इथे तुमच्यासाठी प्रश्न देतो, कार्लोस अल्काराज हा कोणत्या देशाचा टेनिसपटू आहे? कमेंट करून उत्तर सांगायचं आहे.
जर आपण नोवाक जोकोविच हे नाव पाहिलं तर नोवाक जोकोविच याच्या याने बघा नुकतंच शंभरावे आपल्या कारकिर्दीतील शंभरावे विजेतेपद पटकावले असून त्याच्या नावावर सर्वाधिक चोवीस ग्रँडस्लॅम विजेतेपद आहेत. किती? चोवीस सर्वाधिक. प्रश्न विचारला जातो बघा, सर्वाधिक ग्रँडस्लॅम विजेतेपद कोणाच्या नावावर आहे? तर नोवाक जोकोविच, जो सर्बियाचा टेनिसपटू आहे बघा नोवाक जोकोविच, तर याच्या नावावर सर्वाधिक चोवीस ग्रँडस्लॅम विजेतेपद हे आहेत, लक्षात ठेवायचं आहे. चौथा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, असे प्रश्न विचारले जातात बघा. तर एकावन्नाव्या जी सेवन शिखर परिषद किंवा एकावन्नाव्या एकावन्नाव्या जी सेवन शिखर संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन हे कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर एकावन्नाव्या जी सेवन शिखर संमेलनाचे आयोजन पर्याय क कॅनडा, कॅनडा या देशामध्ये आयोजन करण्यात येणार आहे एकावन्नाव्या सॉरी एकावन्नाव्या जी सेवन शिखर संमेलनाचे. लक्षात ठेवायचं आहे, कितवं असणार आहे तर एकावन्नावं, एकावन्नावं कॅनडा. तर पन्नासावं कोणत्या ठिकाणी? तर पन्नासावे पार पडले होते इटली फासानो या शहरात. इटलीतील फासानो या ठिकाणी पन्नासावे जी सेवन शिखर संमेलन हे पार पडले होते. भारतात जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार तेवीस साली झाली होती, दोन हजार तेवीस साली. एकोणीसावी जी ट्वेंटी शिखर परिषद कोणत्या ठिकाणी झाली? कमेंट करून सांगा. पाचवा प्रश्न आहे, नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी पटकावले? तर नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीसचे विजेतेपद पर्याय ब मॅग्नस कार्लसन, मॅग्नस कार्लसन याने पटकावलेले नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीसचे विजेतेपद. हे त्याचे कितवे विजेतेपद असणार आहे नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेचे? तर सातवे, लक्षात ठेवायचं आहे, कितवे? सातवे असणार आहे. आपला जो काही भारताचा डी गुकेश आहे बघा, तर हा तिसऱ्या स्थानावर आहे यामध्ये. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये तिसऱ्या स्थानावर आहे, लक्षात ठेवायचं आहे. सहावा प्रश्न आहे, दोन हजार सव्वीस या वर्षाचे ब्रिक्स संसदीय फोरमचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे देण्यात आले किंवा सोपवण्यात आले? तर पर्याय अ आपल्या भारताकडे बघा दोन हजार सव्वीस या वर्षाचे ब्रिक्स संसदीय फोरमचे अध्यक्षपद हे देण्यात आलेले आहे. भारत हा अध्यक्ष असणार आहे दोन हजार सव्वीसच्या ब्रिक्स संसदीय फोरमच्या फोरमचा. पुढचा सातवा प्रश्न आहे, एम एस धोनी म्हणजेच महेंद्रसिंग धोनी हा I C C hall of फेममध्ये समावेश होणारा कितवा भारतीय खेळाडू ठरलेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पर्याय क अकरावा. महेंद्रसिंग धोनी हा I C C hall of फेममध्ये समावेश होणारा अकरावा भारतीय खेळाडू ठरलेला आहे. याने बघा दोन हजार सात साली कर्णधार असताना टी ट्वेंटी वर्ल्ड कप, त्यानंतर दोन हजार अकरा साली कर्णधार असताना O D I world cup, त्यानंतर दोन हजार तेरा साली I C C champions trophy या महत्त्वाचे तीन टुर्नामेंट हे त्याने जिंकून दिलेले आहेत आपल्या कारकिर्दीमध्ये. या तिन्ही वेळा तो भारतीय संघाचा कर्णधार होता, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर चेन्नई सुपर किंग्समध्ये खेळताना त्याने पाच I P एलच्या ट्रॉफ्या देखील त्याने मिळवलेल्या आहेत, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर एम एस धोनी हा कितवा असणार आहे तर अकरावा असणार आहे. आतापर्यंतचे महत्त्वाचे खेळाडू सांगतो बघा जे हॉल ऑफ फेममध्ये त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. हॉल ऑफ फेममध्ये प समावेश होणारे पहिले भारतीय कोण तर सुनील गावस्कर. सुनील गावस्कर हे हॉल ऑफ फेममध्ये समावेश होणारे पहिले भारतीय असून त्यांना दोन हजार नऊ साली त्यांचा हॉल ऑफ फेममध्ये समावेश करण्यात आला होता. त्यानंतर विनय सिंग बेदी, कपिल देव, अनिल कुंबळे, राहुल द्रविड, सचिन तेंडुलकर, विनू मंकड, डायना एडलजी, वीरेंद्र सेहवाग, नीतू डेव्हिड आणि आता अकरावे असणार आहेत महेंद्रसिंग धोनी. कधी कधी प्रश्न विचारला जाईल, खालीलपैकी कोणत्या खेळाडूचा हा हॉल ऑफ फेममध्ये समावेश नाही, तर म वरीलपैकी अकरा जी नावे पुन्हा एकदा सांगतो, विनय सिंग बेदी, कपिल देव, अनिल कुंबळे, राहुल द्रविड, सचिन तेंडुलकर, विनू मंकड, डायना एडलजी, वीरेंद्र सहवाग, नीतू डेव्हिड, एम एस धोनी. तर ही महत्त्वाची नावे यांना बघा हॉल ऑफ फेममध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर खालीलपैकी कोणाचा समावेश नाही, पर्याय दिलेले असतील आणि त्यापैकी एक खेळाडू असेल जो यामध्ये समावेश नसलेला असेल, त्यासाठी आपल्याला ही महत्त्वाची अकरा नावे लक्षात ठेवायची आहेत. एम एस धोनी हे देखील नाव लक्षात ठेवायचं आहे. जर्सी नंबर सात लक्षात ठेवा, जर्सी नंबर. आठवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील रोहिणी ग्रामपंचायतीला राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार दोन हजार पंचवीस अंतर्गत सुवर्णपदक देण्यात आले? तर महाराष्ट्र राज्यातील महाराष्ट्र राज्यातील रोहिणी ग्रामपंचायतीला राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार दोन हजार पंचवीस अंतर्गत सुवर्णपदक देण्यात आलेले आहे. आता रोहिणी ग्रामपंचायत, तर रोहिणी ग्रामपंचायत ही महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील ग्रामपंचायत आहे. धुळे कोणत्या जिल्ह्यातील? धुळे जिल्ह्यातील ग्रामपंचायत आहे, जिला राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार दोन हजार पंचवीस अंतर्गत सुवर्णपदक हे देण्यात आलेले आहे. पुढचा नववा प्रश्न आहे, अठ्ठावीसावी नॅशनल ई गव्हर्नन्स परिषद दोन हजार पंचवीस ही कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणम या ठिकाणी अठ्ठावीसावी नॅशनल ई गव्हर्नन्स परिषद दोन हजार पंचवीस ही आयोजित करण्यात आलेली आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, सोळाव्या वित्त आयोगाचा अर्धवेळ सदस्यपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सोळाव्या वित्त आयोगाच्या अर्धवेळ सदस्यपदी पर्याय क टी रविशंकर. टी रविशंकर यांची सोळाव्या वित्त आयोगाच्या अर्धवेळ सदस्यपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. अरविंद पनगारिया नाव लक्षात ठेवायचं आहे. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर अरविंद पनगारिया हे सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. हे झालं वित्त आयोग. तेविसाव्या विधी आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तेविसाव्या विधी आयोगाचे अध्यक्ष तर महेश माहे महेश नाही सॉरी दिनेश माहेश्वरी. लक्षात ठेवायचं आहे, दिनेश माहेश्वरी हे तेविसाव्या विधी आयोगाचे अध्यक्ष आहेत. अकरावा प्रश्न आहे, ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आलेले आहे? तर ग्रेटर फ्लेमिंगो हे पर्याय ब तमिळनाडू, तमिळनाडू राज्यामध्ये स्थापन करण्यात आलेले आहे. बारावा प्रश्न आहे, कुसुम योजना कशाशी संबंधित आहे? तर कुसुम योजना ही पर्याय अ सौर ऊर्जा याशी संबंधित असणारी योजना असून जी कर्नाटक राज्याने सुरू केलेली आहे. सिद्धरामय्या कर्नाटकचे मुख्यमंत्री आहेत. तेरावा प्रश्न आहे, कर्नाटकमध्ये आताच एक घटना घडलेली बघा, बंगळुरू आतापर्यंत दोन तीन वेळा मी सांगितलेलं आहे. तर आर सी बीने ट्रॉफी जिंकताच सेलिब्रेशन म्हणून बघा चिन्नास्वामी स्टेडियमवर भरपूर लोकांची गर्दी जमली होती आणि त्यावेळी चेंगराचेंगरी होऊन काही जणांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला होता. ही दुर्घटना परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते बघा, लक्षात ठेवायचं आहे. कर्नाटक नाव हे खूप चर्चेचा सध्या विषय ठरलेला आहे. पहिल्यांदा बंगळुरूने ट्रॉफी जिंकलेली I P एलची. तेरावा प्रश्न आहे, डेटॉलने कोणाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे? तर पर्याय ब M S Dhoni. M S धोनीची डेटॉलने ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे. त्यानंतर चौदावा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने सीमा पर्यटन उपक्रमाची सुरुवात केलेली आहे? तर पर्याय क हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश या राज्याने सीमा पर्यटन उपक्रमाची सुरुवात ही केलेली आहे. पंधरावा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात आठशे वर्षे जुने पांड्य काळातील शिवमंदिर सापडलेले आहे? तर पर्याय ब तमिळनाडू. तमिळनाडू राज्यातील मेलूर, तमिळनाडू राज्यातील मेलूर या तालुक्यातील उदमपट्टी या ठिकाणी बघा आठशे वर्ष जुने पांड्य काळातील शिवमंदिर हे सापडलेले आहे. पुढचा सोळावा प्रश्न आहे, प्रख्यात लेखिका सारा जोसेफ यांना दोन हजार चोवीसचा कोणत्या राज्यातील मातृभूमी साहित्य पुरस्कार हा प्रदान करण्यात आला? तर प्र प्रख्यात लेखिका सारा जोसेफ ह्या केरळच्या आहेत, केरळ केरळ राज्यातील आहेत त्या सारा जोसेफ यांना दोन हजार चोवीसचा तमिळनाडू काय पर्याय अ तमिळनाडू राज्यातील मातृभूमी साहित्य पुरस्कार याने सन्मानित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. सारा जोसेफ यांच्याबद्दल जर माहिती पाहिली तर ह्या केरळ राज्यातील असून त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तीन साली प्रदान करण्यात आला होता. कोणत्या कादंबरीसाठी? तर आल्हायुदे पेनमक्कल, आल्हायुदे पेनमक्कल या कादंबरीसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तीन, त्यानंतर ओडाकुजल पुरस्कार दोन हजार एकवीस आणि केरळ साहित्य अकादमी पुरस्कार हा देखील पुरस्कार त्यांना मिळाला असून महत्त्वाचे तीन पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर जी काही फ्रेंच ओपन स्पर्धा झाली बघा, तिथे माहिती सांगायची राहिली, आता लक्षात आलेली आहे. हा जो काही तिसरा प्रश्न होता बघा, फ्रेंच ओपन ग्रँड स्लॅम स्पर्धा. तर फ्रेंच ओपन ग्रँड स्लॅम स्पर्धेच्या इतिहासातील जो काही शेवटचा सामना झाला बघा, जॅनिक सिनर आणि कार्लोस अल्काराज या दोघांच्या दरम्यान, तर या दोघांच्या दरम्यान फ्रेंच ओपनच्या इतिहासातील सर्वाधिक दीर्घकाळ टिकणारा सामना जो बघा पाच तास एकोणतीस मिनिटे चालला होता. किती? सर्वाधिक दीर्घकाळ टिकणारा हा सामना यांच्या दोघांमध्ये झाला होता, कार्लोस अल्काराज आणि जॅनिक सिनर यांच्या दरम्यान, जो पाच तास एकोणतीस मिनिटे चालला होता. अशा प्रकारे मित्रांनो, महत्त्वाचे सोळा चालू प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काय सरळ भरती असतात बघा, तर त्यासाठी आवश्यक असणार आहेत. कोको गॉफ हे नाव लक्षात ठेवायचं आहे. कोको गॉफ, कोको गॉफ याने महिला एकेरीचे विजेतेपद पटकावलेले आहे. महिला एकेरी, एक एक प्रश्न आता आठवायला लागल्यास. कोको गॉफ, जी काही फ्रेंच ओपन स्पर्धा पार पडली बघा, त्यामध्ये महिला एकेरीचे पद हे विजेतेपद हे कोको गॉफने आणि कार्लोस अल्काराजने पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावलेले आहे. महत्त्वाचे सोळा प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. कसे वाटले कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर देखील करायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे, कमेंट देखील करायचे आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.